मा माझा भाऊ सिरियस होता खूप, म्हणजे डॉक्टरांनी <clears throat> हातच वर केलेले.
बर.
त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही बाबा देवावर सोडा, आता काही मा आमच्याकडे मार्ग राहिले नाही, जे आहेत औषधं ती हीच आहेत, याच्या पुढचे वरचे काही औषधं नाही आहेत आमच्याकडे, तर तुम्ही आता देवावर सोडा जे असेल ते.
हां. बर. हां. बर. हां.
श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी सेवकरांचे आपल्या वटवृक्ष स्वामीमय या यूट्यूब चॅनलमध्ये स्वामीमय स्वागत आहे. या ताईंचा भाऊ अजूनही हॉस्पिटलमध्ये आहे. तर आतापर्यंत त्यांचे सहा ते सात लाख खर्च झालेला आहे. तर कुशामृत तीर्थाने काय त्यांच्या भाऊच्या चमत्कार झाला हे आपण त्यांच्याच मुखातून ऐकून घेऊया. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हां ताई बोला.
हां, म्हणजे माझा अनुभव असा आहे की मी चार मी फॅमिलीवरून बोलते आहे.
हां. बर.
तर आमच्या समोर एक मठ आहे, स्वामी समर्थांचंच मठ आहे.
बर.
<clears throat> मला असं म्हणजे पहिल्यापासून मी स्वामींचं असं म्हणजे इतकी भक्ती नाही करत, पण करते, म्हणजे असं स्वामी मला खूप म्हणजे हे असं आहे. तर मा माझा भाऊ सिरियस होता खूप, म्हणजे डॉक्टरांनी <clears throat> हातच वर केलेले.
बर.
त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही बाबा देवावर सोडा, आता काही मा आमच्याकडे मार्ग राहिले नाही, जे आहेत औषधं ती हीच आहेत, याच्या पुढचे वरचे काही औषधं नाही आहेत आमच्याकडे, तर तुम्ही आता देवावर सोडा जे असेल ते.
हां. बर. हां. बर. हां.
आम्ही सगळे घाबरलो एकदम, म्हणजे म्हणजे एकदम रडवेलेसे झालो.
बर.
पूर्ण दिवस आम्ही टेन्शनमध्ये होतो. मी तरी पण स्वामींचा धावा करतच होती, करतच होती स्वामींचा धावा, स्वामी तुम्हीच काहीतरी मार्ग दाखवा, तुम्हीच मार्ग दाखवा, असं करत होती.
हां. बर.
<clears throat> ती रात्र आम्ही मी झोपली नाही, अजिबात झोपली नाही रात्रभर.
बर. हां.
आणि रात्रीचं मी असं कल्पना करते, म्हणजे मी झोपली नाहीये, स्वप्न पण नाहीये, मी अशी कल्पना करते की मला ते देवीच्या अवतारात स्वामी आहेत आणि ते माझ्या भावाकडे गेलेले आहेत आणि हात फिरवत आहेत, असं असं मी कल्पना, फक्त कल्पना करते स्वामी.
बर. बर. म्हणजे तो भास झाला की कल्पना डोक्यामध्ये?
डोक्यामध्ये माझ्या कल्पना अशी म्हणजे होती की
बर. हां.
स्वामी तिथे गेलेले आहेत आणि हात फिरवत आहेत असं, त्या म्हणजे देवीच्या अवतारात ते आहे ना मुखवटा ते.
हां. बर. हां. बर. हो, हो. हां.
रात्रभर सकाळी लवकर उठली आणि पहिलं मी आंघोळ वगैरे करून मठात गेली.
हां.
मठात गेली तिथे अकरा माळी जपल्या स्वामींच्या. आणि स्वामींना रात्रभर मी तोच विचार करते की कसं तरी कुशामृत मिळायला पाहिजे आपल्याला, म्हणजे कसं अजून बरं वाटेल बरं वाटेल.
बरोबर. हं. हां.
मग मी निलेश दादांचा एकदा युट्यूबला हे वाचले, म्हणजे अनुभव शेअर केलेला, ते ऐकलेलं होतं.
हं. बर.
तर मी म्हटलं चालेल कुशामृत. मग निलेश दादांचा नंबर काढला मी आणि इथे गेली, मठात गेली पहिलं, ते अकरा माळी जपल्या आणि निलेश दादांना फोन केला.
हां. बरं. हां. बरं.
म्हटलं तुम्ही <clears throat> कसं पण करून मला कुशामृत आणून द्याल का हॉस्पिटलमध्ये, ओखाड हॉस्पिटल आहे तिथे मीरा रोडला, तर तुम्ही आणून द्याल का?
बरं. हां. हां.
तर मी म्हटलं, ते बोलले की हो ठीक आहे चालेल, तुम्हाला कुशामृत पाहिजे ना तिथे आणून देतो आम्ही.
बरं.
तर हां, तर आहे ना त्यांनी कुशामृत ओकाड हॉस्पिटलला आणलेला आणला.
म्हणजे दादा तुम्हाला स्वतः आणून दिले का तिथे?
हां हां, स्वतः आणून दिलं दादानी, स्वतः आणून दिला हां कुशामृत.
बापरे! बरं. हां. हां.
नंतर मेन म्हणजे मला जे कल्पना होती ना, मुद्दा म्हणजे म्हणजे प्रचिती बघा कशी, जो मला कल्पना होती ना की जे स्वामी गेले तिथे हॉस्पिटलमध्ये हात फिरवत होते असं जे दिसत होतं ना, तोच फोटो निलेश दादांनी माझ्या हातात ठेवला सेम.
बरं. हां. हां. बापरे! हां.
हा हा, तोच फोटो सेम तसाच की माझ्या हातात दिला आणि मला बोलले की हे त्याला लावा, असं कपाळाला लावा आणि हे मंत्र बोला असं बोलले आणि तुम्ही हे करून ठेवा.
हां. हां. बापरे! बरं. हां. बरं. हां.
नंतर मी मग कुशामृत दिला त्यांनी, लगेच त्यांना दिला.
हं. हां.
हळूहळू एवढं त्याच्यामध्ये फरक कळला ना की तो उभा राहिला.
बरं. हां. म्हणजे काय झालं म्हणला त्यांना?
<laughs> त्याला ॲक्च्युली ड्रिंक्स वगैरे करून त्यांनी ओव्हरडोस घेतलेला होता, त्यामुळे बेशुद्ध पॉयझन झालेलं पूर्ण शरीरात त्याच्या पॉयझन, हां पॉयझन झालेलं इतकं म्हणजे डॉक्टरने हलवून सोडलेलं आम्हाला सगळ्यांना.
हां. बापरे! बरं. बरं. बरं.
आणि स्वामींमुळेच ते म्हणजे शक्य झालं, खरंच शक्य झालं. मी कुशामृत दिलं जसं तसं त्याचं हे काढलं, ऑक्सिजन वगैरे काढलं, हळू जसं चालू केलं ना, जसं कुशामृत द्यायला चालू केलं ना तसं त्याचं.
बरं. बापरे! हां. हां. म्हणजे तुम्ही हॉस्पिटलमध्येच द्यायला चालू केलत का ते?
हो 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 हॉस्पिटलमध्ये द्यायला, हॉस्पिटलमध्ये.
बरं. हां. म्हणजे ते देताना हां, ते देताना तुम्ही म्हणजे असं काही म्हणजे वेगळं असं काही नियम वगैरे त्याचे काय तुम्ही अवलंब केले का?
नाही, मी फक्त ते कुशामृत म्हणजे त्याला पोटात द्यायला नाही सांगितलेलं, पण आम्ही जिभेवर थोडं थोडं थेंब असं टाकत होतो.
बरं.
हा, कारण त्याला सांगितलेलं ह्याला काहीच द्यायचं नाहीये, म्हणजे पूर्ण त्याच्या म्हणजे आतड्यांना हे झालेलं की त्याची लघवी आणि संडास बंद झालेलं इतकं झालेलं.
हां. बापरे! बरं.
हो इतकं, हा एवढं सगळं झालेलं.
हां. किती मोठ हां.
मोठा म्हणजे खूपच मोठं हे होतं.
हां ना, म्हणजे आत हां, हां.
ते जसं चालू केलं ना आणि अंगारा लावला,
हां.
आणि तेव्हापासून त्याचं ऑक्सिजन काढलं, त्याच्या त्या नळ्या हळूहळू काढल्या.
हां.
आता तो जनरलमध्ये आलाय.
बरं. बापरे! किती मोठा अनुभव.
I C U हो, म्हणजे I C U मधून तो आता जनरलमध्ये आलेला आहे.
हां.
इतकं त्याचं म्हणजे म्हणजे स्वामींचं जितकं कौतुक करता येईल खरंच पाहिजे मनापासून.
बापरे! हां. हं. तेच ना. नाही हां, म्हणजे तिथं तुमच्याकडे दादांच्या रूपामध्ये स्वामीच आले तिथे.
हा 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 स्वामी स्वामी चालेल स्वामी.
हां ना, म्हणजे असं कोणी नाही ना.
ते स्वतः घेऊन आले, ते स्वतः घेऊन आले.
तेच तरी म्हणते. हां, म्हणजे असं कोणी एकमेकांना नेऊन देतील.
हा, येत नाही हो, ते काही कामासाठी बोलले असते, आता नाही मी नंतर देतो असं वगैरे बोलले असते,
हां. नक्कीच ना. हां. हं.
पण ते धावून आले.
हां.
म्हणजे विचार करा, म्हणजे दादा धावून आले.
हां ना. हां, हां.
खूप म्हणजे त्यांचे पण आभारी आहे असं
हो ना दादा, त्यांच्या म्हणजे काय ते असे सेवेकरी आपल्याला भेटणं म्हणजे कठीण आहे आजकालच्या युगामध्ये.
हो हो हो, कठीण म्हणजे पण म्हणजे मी मागे ऐकून होती त्यांचं फक्त अनुभव, जे जे त्यांनी शेअर केलेले होते ना ते फक्त मागे ऐकून होती मी, त्यांचा नंबर मिळवून मिळवून ठेवलेला होता.
हां ना. हां. हां, हां. बरं.
ताई, हॅलो ताई,
हा
हां, ताई, श्री स्वामी समर्थ दादा.
तुमच्या दोघांमध्ये तुमच्या दोघांमध्ये बोलू का मी?
हा
हां दादा, बोला.
आपण कोणीच नाही आहोत, आपण कोणीच नाही आहोत. स्वामींनी ही सेवा आपल्याकडे केलेली आहे.
नाही तरी पण अ, ऐका ना, म्हणजे अ, सगळं आहे दादा, असं काही नाही.
खरे
आपण कोणाचं कौतुक वगैरे असं काही नाहीये.
नाही नाही हा हा
हां, म्हणजे जे रिअल फॅक्ट आहे तेच तरी आपण बोलतोय.
हा तेच आहे. हो हो हो.
हां ना. आता बघा ना, तुम्ही म्हणजे ह्या ताईंनी कॉल केला, तुम्ही ते म्हणजे तुम्ही सहज बोलला असता ना, की तुम्ही नाही कोणाला तरी पाठवा, घेऊन जा असं बोलला असता ना.
हा सर सर हम्म हा हा हा
हां, मग तुम्ही डायरेक्ट जाऊन देणं, त्यांना तो कल्पनाची काही कल्पनामध्ये स्वामींचे म्हणजे दिसले होते, ते तुम्ही जाऊन तुम्ही फोटो देणं आणि तो प्रसाद देणं, म्हणजे ह्यामध्ये स्वामींचं काहीतरी लीलाच म्हणायची आपल्याला ते.
हा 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 हो हो
आणि स्वामींनी स्वामींनी जे मला शस्त्र दिलेले आहे, म्हणजे मी स्वतः पत्रकार आहे,
नक्की
हं.
हा
शासन बातम्या, शासन प्रशासन बातमीपत्र, मानवाधिकार अधिनियम आणि क्राईम इन्व्हेस्टिगेशन एक्सप्रेस.
बरं.
हो
मी जातो हॉस्पिटलच्या ठिकाणी, समजा काही प्रॉब्लेम झाला
बरं.
हा
तर मला ते माझं ओळखपत्र वापरून ह्या माणसांना, आपल्या भक्तांना बाहेर काढता येतं.
हां. हां ना, हो.
हो
हं.
ना काही आता अनुभव ऐकत असेल, काही दहा विद्यार्थी त्याला सर्टिफिकेट देत नव्हते.
हां, हां. हां.
हा
हा, मग ते स्वामी सांगतात, तू तुझ्या तुझ्या बुद्धीने तू काम कर, तुला इथे फळ देण्याचं मी करणार.
हां. हो ना.
नक्की. हा हा
नक्की.
मग आपण लेटर दिलं, त्या आयुष्य कसं वाचलं त्या, हे मी नाही वाचवलं, हे स्वामींनी वाचवलं.
हां.
हो
हां.
स्वामींनी फक्त मला एक मध्ये टाकलं,
मध्ये टाकलं. हां, तेच ना. हां.
हे तुझ्या थ्रू काम होऊ दे, पण त्याचं सगळं श्रेय मी नाही घेऊ शकत ना.
हो, हो.
नाही, तुम्ही नाही घेऊ शकत, पण तुमच्या रूपामध्ये स्वामी धावून आले त्यामुळं. <chuckles>
हा, रूपामध्ये, त्यांच्याच रूपामध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे, आठ दिवस अगोदर आहे ना मला म्हणजे स्वामींचं खूपच म्हणजे हे होत होतं.
हां. हं. हां.
तर आमचे एक जोशी गुरुजी आहेत, त्यांनी त्यांनी पण ते पण स्वामींचेच असे भक्त आहेत खूप, म्हणजे दत्तांचे खूप हे आहे त्यांना.
हां.
पण मला स्वामींनी म्हणजे असं मार्गच दाखवला असेल कदाचित की तुम्ही ह्या जोशींकडे जा आणि सांगा. तेव्हा त्यांनी मला सांगितलेलं होतं की मृत्यू नाहीये पण खूप क्रिटिकल आहे, तरी सुद्धा विश्वास म्हणजे एक स्वामींवर तर बोललेलेच ते की विश्वास ठेवा, बघा आपोआप तुम्हाला मार्ग मिळत राहतो.
हां ना. मार्ग दाखवून. हां, त्यांनी स्वामींचं वाक्य खरं झालं ताई.
हा हा हा. आणि दिलेली मेन मला काय वाटलं माहिती आहे आश्चर्य, जो मी कल्पना करत होती ना जे स्वामींचं की ह्याच रूपात गेलेले आहेत ते स्वामी तिथे, आणि सेम फोटो मला तसाच निलेश दादांनी माझ्या हातावर ठेवला.
हां, हां. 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 हां.
म्हणजे किती हे बघ,
मग तेच तर. योगायोगच आहे ना ह्या सगळ्या गोष्टी.
योगायोग नाही का? तेच तर योगायोग.
हां ना.
त्या त्या म्हणजे स्वामींच्या त्या रूपाचं मी तुम्हाला एक सांगतो
हं.
हा
की तो जो तुमच्याकडे मी प्रतिमा दिली स्वामींची, ती अनु महाराजांनी पूजन केलेल्या पादुकांवर अखंड असतात त्या प्रतिमा.
हा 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 हा
हा, आणि जेव्हा जेव्हा भक्तांना म्हणजे स्वामींना वाटतं ना की द्यावं, ते माझ्या माझ्या थोड्या प्रतिमा मी माझ्या खिशात ठेवून हे करतो आणि
हां.
हा
त्यावेळेला सुद्धा मी ते देऊन टाकतो त्यांना समोर.
हा ना.
हां, हां. अ, किती
म्हणजे त्यांच्याकडे ते कायमस्वरूपी आशीर्वाद जातो स्वामी.
हो ना, नक्की.
हा हा खरंच आहे.
<chuckles>
आता आता खरं सांगायचं तर या यांनी सांगितलेलं की कुशामृत मी त्यांना विचारलं किती पाहिजे तुम्हाला.
हो.
हां.
<laughs> मी म्हटलं
आता तुम्ही सांगा, आता तुम्हीच सांगा ते काय झालं.
हां, हां.
हा असं एवढं खुशाल म्हणजे दोन लिटर बाटली मला दिली त्यांनी असं.
ताई अ, एक मिनिट साईडचा आवाज थोडा जास्त येतोय. थोडं तुम्ही साईडला या ना.
हा हा हा.
हां.
ते मला तू आहे ना ते
हां, हां, हां.
हा ते हे करत होते म्हणजे दोन लिटरची बाटली आणून दिली त्यांनी.
हां, हां.
त्यांना ते ठीक.
आणि मी म्हटलं एवढं बापरे खूपच दिलेलं आहे तुम्ही.
हां. हां, हां.
तर आणि आता मला वाटतंय अरे कमी पडेल कारण आम्ही सगळे घेतोय.
हां का? <chuckles> स्वामी.
माझ्या भावाने घेतले तिकडे ग्रँट रोडला घेऊन गेला एक भाऊ, एक भाऊ म्हणजे माझ्याकडे मी थोडी आणली आणि एक पुण्याला एक भाऊ बोलला तो मी पण घेऊन जातो, माझ्या पण मुलांना वगैरे होईल ना असं.
हां. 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 हां, हां.
आणि त्यालाही आम्ही देतोय अजून असं
बघा. हां, हां. किती छान.
रोज सकाळी देतो त्याला थोडं थोडं तीर्थ.
हां. हां, हां. हां ना. किती छान अनुभव हां.
पण खूप म्हणजे कुशामृत म्हणजे थोडंसं थेंब जिभेला लावला आणि त्याचा ऑक्सिजन ते काढायला लावलं त्या लोकांना.
हां. हां. हां ना, म्हणजे मरणाच्या दाढेतून आले बाहेर.
आणि आणि ते पण ते पण हॉस्पिटलमध्ये अलाउड करत नाही मोठ्या हॉस्पिटलमध्ये,
हा, मोठ्या हॉस्पिटलमध्ये नाही करत, तेवढं मोठं हॉस्पिटल होतं.
बाहेरचे बॉर्डर्स वगैरे अलाउड करत नाहीत
हो.
हा, पण ते हो,
हां.
त्यावेळेस.
तरी पण आम्ही गपचूप घेऊन गेलो, म्हणजे छोटं झाकण असं आणि गपचूप असं घेऊन आणि त्याच्या जिभेला असं लावलं जरा, असं केलं.
बरं. हां. हां का? हां, हां, हां.
कारण कारण पूर्ण नळ्या टाकलेल्या, पूर्ण म्हणजे नाकात तोंडात सगळीकडे नळ्या होत्या त्याच्या.
हां. हां, हां. बरं.
हो, तरी सुद्धा आम्ही ते जिभेवर कसं बसं टाकलं, म्हटलं नाही टाकूयाच आपण टाकू.
हां. हं. हां, बघा ना.
आणि खरोखर नंतर थोड्या वेळाने म्हणजे संध्याकाळी डॉक्टर बोलले आता रिकवर होतोय तो, असं बोलल्याबरोबर तर इतकं म्हणजे आम्ही खुश झालो ना, खूप खुश झालो खरंच.
हां. हां. हां, हां. म्हणजे तेच डॉक्टर तुम्हाला पूर्वी बोलले होते, की सगळं काही देवावर सोडून द्या.
नाही हा, तू सकाळी आम्हाला असं बोलले, मी निलेश दादांना बोलले आता मला माझ्या भावाचंच कसं पण मला हे पाहिजे बस, असं उषा मला कसंही पाहिजे पण पाहिजे
हां, हां. हां.
असं. इतकं म्हणजे टेन्शन मध्येच होतो आम्ही.
बरं.
नाही पण खूप म्हणजे स्वामींनी ते अशक्य शक्य केले, खरंच केले, खरंच केलं.
हां. शक्य करून दाखवलं ते. खरंच ना, हा जिवंत उदाहरण यामुळे अजून म्हणजे इतके स्वामी सेवेकरी घडतील ना तुमच्या ह्या अनुभवावरून. हं.
हो हो हो, खरं खरंच आहे, खरंच आहे.
खूप सेवेकरी घडतील. <chuckles>
मनापासून मी इतकी सेवा फार करत नाहीये, पण मी थोडंफार पुस्तक वाचणं, माळा जप करणं असं करतेच करते असं,
हं. हं. हां, हां, हां. हं.
पण करते म्हणजे स्वामी माझ्या मनात हे ठसले आहेत आता, आता तर जास्त ठसले.
आहे. हां. हां, हां.
आता अजून एक मी मध्ये हे करतो तुम्हाला.
हा,
आता तुम्ही हॉस्पिटलचं बिल किती झालं
बिल अजून नाही सांगितलं नाहीये,
तरी तरी अंदाज काय येईल,
सात आठ लाखाच्या वर येईल.
बरोबर ना?
हो.
आणि कोशामृताचं हा इतरांना कळू दे, कोशामृत हे विनामूल्य आहे.
कुशामृत विनामूल्य. हो हो,
हा,
विनामूल्य, तेच तर.
कारण ज्या गोष्टीचं मूल्यच लावू शकत नाही त्याची किंमत कशी आपण करू शकणार,
नाही नाही नाही, तेच तर.
हं.
असं आहे.
शेवटी देणाऱ्यांचा भाव आणि ते घेणाऱ्यांचा भाव महत्त्वाचा आहे ना इथे दादा.
हो हो हो,
खूप महत्वाचं, खूप महत्वाचं आहे, खूप महत्वाचं आहे.
हां. आणि तुमची पण
त्याचे
खरंच आहे.
सेवा दादा खूप छान घडते ना दादा, खरंच खूप छान घडते तुमची.
हा,
घडते ना, ते घडवून घेतायत.
घडवून घेतात हे आपलं पुण्य.
हम्म, घडवून घेतात.
आता आता आताच एक सांगतो,
आणि मी तुम हम्म
हां.
कुशामृतावर मी थोडंसं लिहिलंय, म्हणजे स्तोत्र बोलतात किंवा काही म्हणा,
बरं.
हम्म
ते डायरेक्ट समाधी मठात लावलं गेलंय.
अच्छा.
हो का? हां.
अण्णा महाराजांनी सांगितलंय नव्याने मला बनवून द्या,
बरं.
हम्म
मला ते समाधी मठात लावायचं आहे.
बरं.
हम्म हम्म
म्हणजे थोडस इंटरफेअर करतो मी तुमच्यामध्ये.
हा हा.
की कुशामृत म्हणजे काय असं हे केलं की श्री अक्कलकोट क्षेत्री तळप्पा महाराज वाडा, भक्तीचा तो धडा सर्वांसाठी.
हा
या पावन वास्तूत स्वामी रहिवास, भक्ता होती भास स्वामी अस्तित्वाचे. इथे अन्नू महाराज देती सर्व दर्शन, करते स्वामी पूजन भगवंताचे. आशीर्वाद ठेवता मस्तकी, चिंता भय साडेसाती दूर पळून जाती आपोआप. स्वामी चिलीम अंगरका, जपमाळ आणि पादुका ठेविता मस्तका, जन्मधन्य होया. या वाड्यात एक विहीर, पोटात साठून अमृत, नाव तयाचे कुशामृत भक्तांसाठी. या विहिरीचे घेता दर्शन, नकळत होई पापक्षालन, जलकरी जो प्राशन चमत्कार घडे. असाध्य ते साध्य होई विना सायस, अमृत हे ते खास इह लोकी. असेल आधी व्याधी बाहेरची बाधा, उपाय हा साधा कुशामृत. स्वामी नाम घ्यावे, अमृत प्राशन करावे, पायाखाली न येऊ द्यावे चुकूनही. कुशामृताची ही पावन सेवा, जन्मोजन्मीचा हा अमूल्य ठेवा, भक्तांनी तो जतन करावा प्राणापलीकडे. सेवेचा प्रश्न होता साधा, स्वामी आशीर्वाद देती सर्वदा, गया नहीं मैं हूँ जिंदा समर्था कारणे. ऐसी कुशामृत महती, जे जे प्राशन करती ते ते भाग्यवान ठरती मृत्युलोकी.
सत्य झालं ना दादा, सगळं काही ह्यामध्ये येऊन गेलं की आपलं ते कुशामृताचे नियम म्हणा, कुशामृताचं महत्व सगळंच ह्या कवी
एक कळलंच पाहिजे. आणि हे स्वामींनीच लिहून घेतलंय आपल्याकडून आणि हे स्वामींनाच अर्पण आहे.
हो ना, हो ना.
म्हणजे आपण काय द्यायचंय, आपण त्यांनी निर्माण केलेली फुलं आपण तोडतो आणि आपण त्यांच्याच पायात ठेवतो. आपलं असं स्वतःच काय आहे?
काहीच नाही, काहीच
नाहीये. हो, हा हा, खूप छान दादा अनुभव,
असं आहे.
खूप छान आहे खरंच. आणि खरंच मला म्हणजे इतकं हे झालं ना, म्हणजे स्वतः निलेश दादा आले, धावत धावत आले ते, एवढे एवढ्या लांबून आले, ठाणा कुठे, मीरा रोड कुठे.
काही नसतं, स्वामींनी आपल्याला नेमलेलं आहे. तुम्ही निलेश दादा निलेश दादा करू नका, लोकांचा गैरसमज होतो की हा स्वतःची ऍडव्हर्टाईज करतोय का काय.
नाही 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 नाही, असं नाही.
हो,
शेवटी कसं आहे, कुठेतरी गेल्या जन्मीची पुण्याई असते, ऋणानुबंध असतात, ते एकमेकांना भेटत जातात.
हो नक्की.
कारण ह्या स्वामी परिवार खूप मोठा आहे आपला, खूप मोठा. मी कधी कधी माझ्या मिसेसला पण बोलतो मस्करीमध्ये, कुठे बाहेर गेलीस ना माहेरी वगैरे काही फरक नाही पडत आपल्याला, कारण म्हणजे कुठेही गेलो तरी पोट भरून देणारे आपल्याला माणसं आहेत. हीच आपुलकी, हेच प्रेम आहे ना.
हो ना.
तेच तर.
हां.
अजून काय आहे?
हो, हो.
कारण खऱ्या अर्थाने बोलतात ना, स्वामी परिवार खूप मोठा आहे.
हा.
मोठा आहे. हां.
आज स्वामींना सेवा घडण्यासाठी त्या डोंबिवलीच्या ताई येणार आहेत मला इथे भेटायला,
हां.
हा.
हां का?
दिघा स्टेशन म्हणून आहे तिथे.
बरं.
हा.
ही कुशामृत तीर्थाचं जे आहे लिहिले स्तोत्र,
हां, हां.
हा.
ते त्यांच्या हस्ते स्वामींकडे जाणार आहे अक्कलकोटला.
हां. बापरे! हो का?
हा.
आणि तो तिथे लावले जाणार आहे कुठे, समाज मठात.
हां. बापरे!
हो.
हं.
आणि हे फर्स्ट टाइम मी ह्या चॅनलवर स्तोत्र बोललेलो आहे.
हं.
अच्छा.
हां, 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 हां.
म्हणजे आम्ही भाग्यवान आहोत.
भाग्यवान आहे.
मी त्यावेळेला एक वाक्य बोललेलं तुम्हाला, तुम्ही बोललात ना एवढं कशाला छोटी बॉटल मी भरून नेते, मी तुम्हाला सांगितलं की घेऊन जा, हे पण कमी पडेल तुम्हाला.
हा. हो हो हो. कमीच पडेल म्हणजे सगळ्यांनी घेतलं आम्ही माहितीये.
हां, हां.
मग तेव्हा तुम्ही सांगितलं असतं ना छोटी अर्धा लिटरची बॉटल घेतली असती तर.
हां.
नाही नाही नाही, मग आम्ही तरसलो असतो.
हा, मग तसंच असतं, स्वामी नियोजन असतं, स्वामी त्यावेळेला बोलून घेतात आपल्याकडून.
हा, ते आम्ही तरसलो असतो मग असं झालं.
हो. <chuckles>
आता तुम्हाला परत कधी एकदा मिळतंय, आता तुम्हाला वीस लिटर दिलं तरी कमी आहे,
असं होईल. हा, मग काय मग काय.
कमी आहे. <chuckles>
आम्ही सगळ्यांनी शेअर केलं माहितीये ते बाटली सगळे.
असं आहे. खूप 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 हे आहे आणि खूप सुंदर अनुभव येत आहेत
हां, हां. हो ना.
हा.
आणि पुढे यापुढे पण येत राहतील
राहणार नक्की.
हो, खरंच आहे, खरंच.
<chuckles> हां.
स्वामींच्या कृपेने.
हां, हो. <chuckles>
असं आहे.
खरंच आहे.
हां.
हां,
मला ते तर आश्चर्यच झालं आणि खरंच प्रचिती आल्यासारखंच म्हणजे असं अनुभव.
हो.
असेच असेच सगळ्यांवर स्वामी कृपा होत राहो
हो ना, नक्की.
हम्म.
आणि नामस्मरण आणि सेवा घडत राहो ही स्वामीचरणी प्रार्थना.
हो बा मी
हो.
घेतोय तो श्वास आणि खातोय तो घास हा फक्त स्वामींमुळे, ही का सगळ्यांना जाणीव राहू दे.
हा. हो बस.
हां.
हो बस.
हां, चालेल ताई.
हो, हो.
हो
नक्की.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ,
हो, स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच अनुभव असेल अठ्ठ्याऐंशी झिरो सहाशे एकोणपन्नास झिरो सहा या नंबरवर कॉल करू शकता. श्री स्वामी समर्थ.